Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. एचडीएफसी बँक मॅनेजरला हिंदुत्ववादी संघटनेने विचारला जाब. हुपरी येथील एचडीएफसी बँक यांच्याकडून बँकेच्या ग्राहकांना नोटीस व स्टेटमेंट देण्यात येत आहे. या स्टेटमेंटवरती शहाजहान यांचा फोटो आहे असे हिंदुत्ववादी संघटनेच्या कार्यकर्त्यांच्या निदर्शनास आले आहे व त्यांनी बँकेला नोटीस दिली होती. आठ दिवसामध्ये याचा खुलासा व्हावा, अन्यथा बँकेला टाळेठोक करण्यात येईल असे सांगितले होते. आज परंतु हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते बँकेमध्ये जाऊन बँकेच्या मॅनेजरला याविषयी विचारले असता बँक मॅनेजर याविषयी हेड ऑफिसला ईमेल केलेला आहे, त्यांच्याकडून आम्हाला अजून कोणताही प्रतिसाद मिळाला नाही किंवा त्यांच्याकडून कोणतेही उत्तर मिळाले नाही. तेव्हा त्यांच्या प्रतिक्रिया मिळतात, आम्ही तुम्हाला याविषयी योग्य ते उत्तर देऊ असे सांगितले. संतप्त कार्यकर्त्यांच्या प्रतिक्रिया अत्यंत कडक शब्दात होत्या. कार्यकर्त्यांनी सांगितले, जर तुम्हाला फोटो टाकायचा असेल तर राष्ट्रीय पुरुषांचा फोटो व त्यावरती टाका व शहाजहान यांचा फोटो हा हटवा अशी त्यांची मागणी केली. यावेळी ओंकार आढावकर, अभिजित मानकापुरे, ओंकार जांभळे, रोहित देसाई, शिवदास माने, कपिल सुतार, कृष्णात सुतार, प्रताप भोसले, प्रशांत साळुंके, रवींद्र गायकवाड, अभिजित काजवे, राहुल शिराळे, सचिन पाटील, रोहन काजवे आदी कार्यकर्ते उपस्थित होते. चला तर पाहूया सविस्तर वृत्तांत न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सागर पाटील सह.
बँकेला निवेदन दिलं होतं आणि बँकेनं आपणाला साधारण एक तीन ते चार दिवसाची मुदत दिली होती की सदरचा प्रकार जो आहे त्याची शहानिशा करून त्याची जे काही योग्य पूर्तता आहे ती केली जाईल असं त्यांनी शब्द दिला होता. त्यानुसार आपण चार पाच दिवस गेल्यानंतर मधल्या काळात सुट्टी असल्यामुळे आज आम्ही सोमवारी बँकेच्या शाखेमध्ये आज आलेलो आहोत. झालेल्या प्रकाराची नेमकी माहिती कुठंपर्यंत आलेली आहे याची माहिती घेण्यासाठी ज्यावेळी आलो त्यावेळी त्यांनी आज सांगितले की त्यांना परत दुसरा एक मेल पाठवलेला आहे आणि त्याचा रिप्लाय जो आहे तो आज दुपारपर्यंत तीन ते चार वाजेपर्यंत येईल आणि पूर्ण शंकेचं समाधान होईल. त्याचबरोबर जे पत्रक येत होतं त्या पत्रकाची या आंदोलनाची दखल घेऊन ते पत्रक थांबवण्याचं आलेलं येथील बँक मॅनेजर यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि पुढचं नवीन जे पत्रक असेल त्यावरती आपल्या देशातल्या एक राष्ट्रपुरुष एक विशिष्ट राष्ट्रपुरुषाचं प्रतिमा त्यावरती छापून येणारं स्टेटमेंट आहे ते आपणास पाहावयास मिळेल असं त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. सविस्तर माहितीसाठी आम्ही त्यांनी चांगला सहयोग केलेला आहे. आता दुपारी तीन ते चार वाजता समजेल की पुढचं त्यांचं जे काय आहे ते रीतसर त्यांनी आपल्याला पत्र देणार आहेत. ईमेलचे जे हेड ऑफिसचे जे पत्र आहे झालेल्या प्रोसेस संदर्भातलं ते आपल्याला मिळेल आणि हे मिळालं की आपण सर्वांना लवकरच याचे परत देऊ. जय श्रीराम.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.